नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Power of PYQ या आपल्या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेवरील आयोगाने विचारलेले मागील प्रश्न याचा भाग क्रमांक 2. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व चॅनलला सपोर्ट करा. प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? 1. सरनामा अधिकाराचे उगमस्थान दर्शवतो. 2. सरनाम्याची अंमलबजावणी न्यायालयाद्वारे करता येत नाही. 3. सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकाराचा स्रोत नाही. 4. सरनामा विधिमंडळाच्या अधिकारावर निर्बंध आणतो. तर याचं उत्तर असेल मित्रांनो, सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकारावर निर्बंध आणतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील विधाने विचारात घ्या आहे आणि पैकी बरोबर विधान ओळखायचे आहेत. तर अ. पंडित ठाकूरदास भार्गव यांनी सरनामा हा राज्यघटनेचा आत्मा आहे असे मानले. ब. बेरुबारी संघ खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की सरनाम्यातून राज्यघटनेचा साधारण हेतू दिसतो आणि म्हणून तो राज्यघटनेचा भाग आहे. क. केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने बेरुबारी संघ खटल्यात घेतलेला निर्णय योग्य असल्याचे पुन्हा प्रतिपादन केले. ड. 1976च्या 42व्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे सरनाम्यात समाजवादी, सार्वभौम आणि अखंडता या 3 शब्दांचा समावेश करण्यात आला आहे. तर आता मित्रांनो, वरीलपैकी कोणतं विधान किंवा विधाने बरोबर आहेत हे ओळखायचं आहे. पर्याय दिलेला आहे फक्त अ, 2 फक्त ड, 3 अ ब क आणि 4 वरीलपैकी सर्व म्हणजेच अ ब क ड. तर याचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 फक्त अ, म्हणजे पंडित ठाकूरदास भार्गव यांनी सरनामा हा राज्यघटनेचा आत्मा आहे असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, डॅश डॅश या तारखेपासून भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे असे भारतीय राज्यघटनेत घोषित केले. याचा पर्याय क्रमांक 1 13/1/1976, 2 3/1/1977, 3 31/1/1978, 4 1/3/1977. तर याचं उत्तर असेल मित्रांनो 3/1/1977. पुढचा प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झाले? अ. राष्ट्राची एकता, ब. राष्ट्राची अखंडता आणि पर्यायी उत्तरे केवळ अ, केवळ ब, दोन्ही आणि दोन्ही आधीपासूनच सम्मिलित होते. तर याचं उत्तर असेल मित्रांनो केवळ ब, राष्ट्राची अखंडता म्हणजेच राष्ट्राची एकता हे आधीपासूनच होतं. प्रश्न क्रमांक 5, गटाबाहेरचा शब्द ओळखायचा आहे. विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना आणि सामाजिक. पर्यायी उत्तरातून गटाबाहेरचा शब्द ओळखायचा आहे. विचार, श्रद्धा, उपासना आणि सामाजिक. तर याचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 4 सामाजिक. पुढचा प्रश्न, 42व्या घटना दुरुस्तीद्वारे उद्देशपत्रिकेमध्ये डॅश डॅश हे शब्द जोडण्यात आले. अ समाजवादी, ब धर्मनिरपेक्ष, क प्रजासत्ताक, ड राष्ट्राची एकात्मता. पर्यायी उत्तरे: 1 अ ब क, 2 अ ब ड, 3 अ क ड, 4 ब क ड. याचं उत्तर असेल मित्रांनो फक्त अ, ब आणि ड, म्हणजे समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्राची एकात्मता. प्रजासत्ताक हे आधीपासूनच होतं. प्रश्न क्रमांक 7, भारतीय निधर्मीपणाला एक मोझेक फ्रेम असे का म्हटले आहे? याचे उत्तर दिलेत पर्यायी उत्तर. पर्याय अ, कारण त्यामध्ये अनेक धर्म व भाषा मानाने व स्वातंत्र्याने राहतात. ब, कारण त्यामध्ये सर्व गट आपली ओळख नष्ट न करता एक संमिश्र संस्कृतीचा घटक होतात. क, सामान्य माणसाला ते एकत्र आणतात. ड, कारण भारतात कोणत्याही धर्माला राज्यधर्माचे स्थान नाही. यातील पर्यायी उत्तर आहे 1 क्रमांक अ, 2 ब, 3 वरीलपैकी सर्व, 4 अ आणि क. तर मोझेक फ्रेम म्हणजे काय हे आपण कमेंट करून सांगा, तसं मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये मी सांगेल. याचं उत्तर असेल वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, प्रस्ताविकेतील स्वातंत्र्याचा कोणता क्रम बरोबर आहे? पर्याय क्रमांक 1, अभिव्यक्ती, विचार, श्रद्धा, विश्वास, उपासना. 2 विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना. 3 अभिव्यक्ती, विचार, विश्वास, उपासना, श्रद्धा. 4 विचार, अभिव्यक्ती, उपासना, विश्वास आणि श्रद्धा. याचं उत्तर असेल मित्रांनो विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना. क्रम सुद्धा लक्षात असणं तेवढंच गरजेचं आहे. पुढचा प्रश्न 9वा, भारताच्या राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेवर डॅश डॅशचा प्रभाव दिसतो. 1 कॅनडा, 2 जपान, 3 अमेरिका, 4 इंग्लंड. याचं उत्तर असेल 3 अमेरिका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिलेला आहे? 1 न्याय, 2 स्वातंत्र्य, 3 समता, 4 बंधुता. याचं उत्तर असेल 1 क्रमांक न्याय. म्हणतानाच आपण म्हणतो ना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायापासून सुरुवात होते. 11, भारतीय राज्यघटनेने प्रस्तावना ही संकल्पना कोणत्या देशाकडून स्वीकारली? 1 अमेरिका, 2 जपान, 3 कॅनडा, 4 ऑस्ट्रेलिया. असं उत्तर असेल अमेरिका. म्हणजे स्टार्टला we the people of India हे जे वी आहे ते अमेरिकेकडून घेतलेलं आहे. 42व्या घटना दुरुस्तीनंतर भारताचे केलेले वर्णन असे आहे. 1 सार्वभौम समाजवादी प्रजासत्ताक गणराज्य, 2 सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य, 3 सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य, 4 प्रजासत्ताक गणराज्य. तर याचं उत्तर असेल सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक आणि गणराज्य.
प्रश्न क्रमांक 13, भारतीय राज्यघटनेचे धर्मनिरपेक्ष राज्य हे तत्व कशामुळे स्पष्ट होते? 1 राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, 2 प्रस्ताविका, 3 मूलभूत अधिकार आणि 4 मूलभूत कर्तव्ये. तर याचं उत्तर असेल प्रस्ताविका. पुढचा प्रश्न 14वा, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेत सर्वप्रथम केव्हा दुरुस्ती करण्यात आली? 1 1952, 2 1966, 3 1972, 4 1976. तर पहिली दुरुस्ती करण्यात आली 1976ला, म्हणजेच 42व्या घटना दुरुस्ती. 15वा प्रश्न, खालीलपैकी कोणी म्हटले की भारतीय संविधानाची प्रस्तावना ही संविधानाची गुरुकिल्ली आहे? 1 अर्नेस्ट बार्कर, 2 जवाहरलाल नेहरू, 3 डॉक्टर आंबेडकर, ड नेल्सन मंडेला. तर याचं उत्तर असेल अर्नेस्ट बार्कर. तर अशा प्रकारे आपण 15 प्रश्नांची सिरीज घेतली आहे मित्रांनो. अशाच सिरीज सुरू ठेवण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. Thank you, thank you very much.